टोमॅटोचं रसम बनवायला मी 4 मोठ्या साईजचे जे टोमॅटो होते ते इथे शिजवायला ठेवलेले होते. पाण्यामध्ये छान याला शिजवून घ्यायचे आहे. आणि इथे मी घेतलेला एक पॅन ज्यामध्ये आपल्याला रसम मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर पहिले मी थोडंसं ज्या मिरच्या आहे लाल सुक्या त्या मी भाजून घेते. आता इथे मी आपल्याला 4 टोमॅटोला हवं एवढंच मी मसाला बनवून घेत आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाण यूज करा. तर इथे मी 3 ते 4 लाल मिरच्या पहिले छान भाजून घेतलेल्या आहे सुक्या. त्यानंतर थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये चण्याची डाळ आणि तुरीची डाळ टाकून त्याला छान भाजून घेते आहे. गॅस कमी फ्लेमवर ठेवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे धने. धने टाकून पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक इन्ग्रेडियंट्स टाकून आपण थोडं थोडं भाजून घेऊया. त्यानंतर थोडेसे मिरे, एक 8 ते 10 मी मिरे घेतलेले आहे, त्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे टाकलं आहे जिरं. जिरं टाकल्यावर इथे मी घेतलेले आहे मेथीचे दाणे. ते माझ्याकडे थोडे क्रश केलेले होते त्यामुळे मी ते टाकले. अख्खे मेथीचे दाणे असेल तरीही चालेल. आणि 1 चमचा असं मी मेथी दाणा घेतलेला आहे. तर याला छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आणि आता वरून टाकते 10 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकते आहे आणि याला पण छान मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी टाकते आहे मी अर्धा ते 1 चमचा हिंग आणि त्याला पण छान परतवून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड होईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. इथे मी मिरच्या आणि सगळं ज्या भाजून घेतलेले इन्ग्रेडियंट्स आहे त्याला मी छानपैकी असं थंड करून घेते. आता हे थंड झालेले मसाले आहेत तर त्याला मिक्सरमधून आपल्याला त्याची पावडर काढून घ्यायची आहे. आता पावडर म्हणजे एकदम मिरचीच्या पावडरसारखी एकदम बारीक नको, थोडी जाडसर असेल तरीही चालेल. तर इथे पहा मी मिक्सरमधून याला पावडर काढून घेतलेली आहे, थोडीशी जाडसरच अशी ठेवलेली आहे. आणि इथे आपल्याला रसम मसाला आपला हा तयार झालेला आहे. आता तुम्ही हा रसम मसाला 2 वेळा जर तुम्ही रसम बनवलं त्यामध्ये तुम्ही हा 5 ते 6 चमचे असं टाकून यूज करू शकता.
आणि हा रसम मसाला तुम्ही जास्त जरी बनवून ठेवला तरी फ्रीजमध्ये असं भरणीमध्ये भरून ठेवून द्यायचा, तर 1 ते 1.5 महिना छान तुमचा हा मसाला टिकेल. आणि आता आपल्याला जर हे बॉईल केलेले जे टोमॅटो होते याचे साल काढून घ्यायचे आहे आणि याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे मी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान एकदम आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे, ते टोमॅटो जे आहे त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आता घ्यायचं आहे कढईमध्ये थोडं तूप, तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आपल्याला जिरं, थोडंसं टाकायची आहे मोहरी आणि यामध्ये टाकते आम्ही थोडं हळद. त्यानंतर टाकायचं आहे इथे हळद टाकून घेते आणि लाल मिरची टाकून घेते एक. आधीच आपण मसाल्यामध्ये टाकली होती त्यामुळे यामध्ये थोडंसं लक्षपूर्वक टाका, जास्त नाही तर मग तिखट होईल. याला छान परतवून घेते आणि हे परतल्यावर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो प्युरी. आणि आता टाकायची आहे आलं लसणाची पेस्ट, याला पण मी छान परतून घेते आहे. आता इथे टाकली आहे मी टोमॅटो प्युरी आणि यामध्ये मी चिंच टाकते आहे. गरम पाण्यामध्ये मी चिंच भिजवून ठेवलेली होती आधीच, ती टाकली आहे. आणि आता टाकते आहे अजून थोडासा हिंग, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या टाकते आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर टाकायचा आहे थोडासा गूळ, जेणेकरून जो रसम आहे त्याला एक आंबट गोड अशी चव यावी म्हणून इथे गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर थोडा जास्त हवा असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि आता याला करायचं आहे छान मिक्स आणि याला थोडं उकळी येऊ द्यायचं आहे. तर याला मी उकळी येऊ देते. रसम छानपैकी असं उकळलेलं आहे. आता याच्यात मी 4 ते 5 चमचे हा जो रसम मसाला आपण बनवून घेतलेला होता तो ॲड करते. आणि हा मसाला टाकल्यावर आपल्याला आणखीन 5 ते 10 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ज्या आपण डाळी वगैरे टाकलेल्या होत्या त्या पण छान शिजलेल्या पाहिजे त्या रसम मसाल्यामधल्या. आणि याला छान उकळू येऊ देते. आणि पातळ केवढं ठेवायचं हे तुमच्यावर आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही पातळ किंवा घट्ट, तसं तर रसम पातळच असतं आणि भाताबरोबर वगैरे ते सर्व केलं जातं. तर इथे पहा एक उकळी आलेली आहे आणि आपलं रसम एकदम रेडी आहे. तर हे भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता आणि गरमागरम रसम आपण सर्व करून घेऊया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत रहा इझी कुकिंग.